नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी वैष्णवी सोनवणे स्वागत करते तुमचे सर्वांचे व्ही एस EDUCATION HOUSE या माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घेऊ शकता. आज आपण या व्हिडिओमध्ये भारताने इतर देशाशी केलेले सामंजस्य करार पाहणार आहोत. तरी व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुमच्या ते लक्षात राहील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. भारत आणि सिंगापूर या दोन देशांमध्ये सार्वजनिक प्रशासनात सहकार्य करण्यासाठी सामंजस्य करार झालेला आहे. भारत आणि टांझानिया या दोन देशांमध्ये I I T Madras campus स्थापन करण्यासाठी करार झालेला आहे. भारत आणि अबुधाबी या दोन देशांमध्ये I I T Delhi campus स्थापन करण्यासाठी करार झालेला आहे. भारत आणि श्रीलंका या दोन देशांमध्ये अक्षय ऊर्जामध्ये सहकार्य करण्यासाठी करार झालेला आहे. भारत आणि अर्मेनिया या दोन देशांमध्ये यशस्वी डिजिटल सोल्युशन शेअर करण्याच्या क्षेत्रात सामंजस्य करार झालेला आहे. भारत आणि अर्जेंटिना या दोन देशांमध्ये तरुण संशोधकाच्या द्विपक्षीय देवाणघेवाणीसाठी सामंजस्य करार झालेला आहे. भारत आणि सौदी अरेबिया या दोन देशांमध्ये ऊर्जा क्षेत्रात सहकार्य करण्यासाठी सामंजस्य करार झालेला आहे. भारत आणि अर्जेंटिना या दोन देशांमध्ये सामाजिक सुरक्षा करार झालेला आहे. भारत आणि सौदी अरेबिया या दोन देशांमध्ये ग्रीन हायड्रोजन पुरवठा साखळी सुरक्षित करण्यासाठी सामंजस्य करार झालेला आहे. भारत आणि मॉरिशस या दोन देशांमध्ये लहान उपग्रह प्रकल्पासाठी सामंजस्य करार झालेला आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये भारत आणि इतर देशांचे सामंजस्य करार पाहिले आहेत. तरी व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.